नाशिकच्या बहीण भावाला सायबर ठगांनी लावला तब्बल एक कोटी वीस लाखांचा चुना. सायबर गुन्हेगारांकडून होणाऱ्या फसवणुकीच्या घटना काही केल्या कमी होताना दिसत नसून अशातच नाशिकच्या एका महिला व्यावसायिकाच्या आणि तिच्या भावाला सोशल मीडियावर शेअर्स मार्केटच्या टिप्स घेणे चांगलेच महागात पडले. सायबर ठगांनी दोघांना तब्बल एक कोटी वीस लाखांचा गंडा घातलाय. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.